जेल में डालो, खत्म करो. अगर ये परंपरा आप तोड़ने जा रहे हो तो हम आपका स्वागत करेंगे, लेकिन राजनीति में जंग जारी रहेगा जब तक आप तानाशाही, हाँ, या जिस प्रकार के भ्रष्टाचारियों को साथ लेकर आप सरकार चला रहे हो, ये जब तक चलेगा तब तक हमारा एक ये राजनीतिक जो संघर्ष है वो जारी रहेगा.
पण देवेंद्र फडणवीस काल याच्यात पुढे असे बोलले होते, देवेंद्र फडणवीस याच्यात पुढे असे बोलले होते की राज ठाकरे की उद्धव ठाकरे, तर देवेंद्रजी असे बोलले होते की राज ठाकरे माझे मित्र आहे पण उद्धव ठाकरे माझे शत्रू नव्हे.
नाही, काल की शरद पवारांची.
चांगली गोष्ट आहे. राजकारणात कोणीच कोणाचा शत्रू आणि कायमचा मित्रही नसतो आणि कायमचा शत्रूही नसतो. आम्ही 25 वर्ष मित्र होतोच ना. देवेंद्रजी जेव्हा राजकारणात नव्हते महाराष्ट्राच्या, तेव्हापासून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती, अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, अडवाणी साहेब, आम्ही सगळ्यात भाजपचे सगळे.